कार्यकर्ते सागर बेग, ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे यांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा निघणार आहे. काही दिवसांपूर्वी शहरामध्ये एका मुस्लिम युवकावरून आक्षेपार्ह लिखाण लिखाण केलेलं पत्रक हे भिरकावण्यात आलेलं होतं आणि याच्याच निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात येणार आहे.
Ahilyanagar शहरातून एक जनाक्रोश मोर्चा निघणार आहे. शिवशक्ती भीमशक्ती जनाक्रोश मोर्चाचं आयोजन जे आहे तर ते आज करण्यात आलेलं आहे. यामध्ये शहराचे आमदार संग्राम भैया जगताप, त्याचबरोबर सागर बेग तसेच वाल्मिक निकाळजे हे सहभागी होणार आहेत. Ahilyanagar शहरातील माळीवाडा बस स्थानका परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून या मोर्चाला जे आहे सुरुवात होणार आहे. तर हा मोर्चा जो आहे तर तो दिल्ली गेट परिसरामध्ये जे आहे त्याचा समारोप होणार आहे. खरं तर या संदर्भामध्ये एका आरोपीला कोतवाली पोलिसांनी जे आहे तर ते ताब्यात देखील घेतलेला आहे. त्या संदर्भामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मात्र तरी देखील जर आज बघितलं तर आज हा जनाक्रोश मोर्चा जो आहे तर तो निघतो आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर कालच राष्ट्रवादी Ajit pawar गटाचे जे पक्षप्रमुख आहेत Ajit pawar यांनी Sangram jagtap यांच्या संदर्भामध्ये भाष्य करताना त्यांना अशा काही भूमिका जर घेतल्या तर नोटीस पाठवणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यातच जर बघितलं तर दुसऱ्याच दिवशी अशा पद्धतीनं मोर्चा जो आहे तर तो Sangram jagtap यांच्याकडून निघतो आहे. त्यामुळे या मोर्चाकडे जे आहे विशेष लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे. Camera person.